मागील ऊसगाळीत हंगामातील अंतिम दर न देता अनेक कारखाने सुरू झालेत. त्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक बनल्यात. जय शिवराय शेतकरी संघटनेनं वारणा साखर कारखान्याकडे जाणारी उसाची वाहनं अडवली. मागील ऊसगळीत हंगामातील अंतिम दर अनेक साखर कारखान्यांनी दिलेला नाही. असं असतानाही नियमाचा भंग करून ऊस गाळप सुरू झालाय. त्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक बनल्या आहेत. ऊसाची वाहनं अडवण्याचे प्रकार होत आहेत. वारणा कारखान्याकडे ऊस घेऊन जाणारी वाहनं वाठार इथं रोखण्यात आली. जय शिवराय शेतकरी संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. वडगाव पोलिसांनी हस्तक्षेप केला, पण साखर आयुक्तांची परवानगी न घेता साखर कारखाना सुरू केल्याचं आंदोलकांनी निदर्शनास आणून दिलं. दरम्यान वारणा कारखान्याचे शेती अधिकारी प्रमोद पाटील यांनी आंदोलकांशी चर्चा केली. आंदोलनात जय शिवराय शेतकरी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने, स्वाभिमानी शेतमजूर संघटनेचे अध्यक्ष वैभव कांबळे, गब्बर पाटील, शिवाजी आंबेकर, सागर माळी, पांडुरंग इंगळे, तानाजी तेली, बबन माने, विजय पाटील, माणिक पाटील, नामदेव पाटील, कृष्णात पाटील, नानासो इंगळे, उत्तम पाटील, रमेश गायकवाड यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.
वारणा कारखान्यानं गाळप परवाना नसताना ऊसतोडी चालू केलेली आहे. वास्तविक स्थानिकच्या दोन वर्तमानपत्रातून शुगरकेन ऍक्ट 1966 नुसार FRP किती देणार हे जाहीर करूनच कारखाने सुरू करण्याचा कायदा आहे. याशिवाय मागील हंगामातील म्हणजे 24-25च्या हंगामातील हिशोब देऊन त्यातील नफा RSF नुसार शेतकऱ्यांना देणे सुद्धा कायद्याने बंधनकारक आहे. महाराष्ट्रातील कोणत्याही कारखाने हा नियम पाळलेला नाही आणि साखर आयुक्तांनीही त्यांना कारखाना गाळप परवाना दिलेला नाही. असं असताना कारखाने का सुरू झाले? यासाठी आज आम्ही इथं शेतकऱ्यांची वाहनं अडवलेले आहेत. पहिल्या ह्याच्यात आम्ही त्यांना समज देत आहोत, कारखान्यानं रीतसर कायद्याचं पालन करावं, पहिला हप्ता जाहीर करावा, मागील हंगामातील किती पैसे आमचं देणं लागतंय ते जाहीर करून द्यावं आणि मगच कारखाना सुरू करावा, अन्यथा आम्ही सर्व ऊसतोडी रोखून धरणार, हा आम्ही आज इशारा देतो.